नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 26 मे, तर जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज 26 मे, तर आज आपल्याला जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आपल्याला काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते, तर काही भागामध्ये जे आपल्याला हवामान कोरडे राहणार आहे. तसेच आज सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपल्याला कोकण भागातील काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यामध्ये सोलापूर, सांगली, तसेच मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जळगाव, अकोला, नागपूर, तसेच आपल्याला सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, पंढरपूर, तर या भागामध्ये जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता जे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोकण भागामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला आज जे आहे सायंकाळच्या सुमारामध्ये पाहायला मिळू शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे आज मध्यरात्रीच्याला जे आहे रेमाल चक्रीवादळ हे बंगालच्या उपसागरमध्ये तयार झालेले रेमाल चक्रीवादळ जे आहे आज मध्यरात्रीच्या सुमारास जे आहे धडकण्याची शक्यता आहे. तर याचा परिणाम जे आहे महाराष्ट्रावर होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी काय घाबरून जायचे काय काम नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता जे आपल्याला 1 आणि 2 जूनला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.